धनंजय मुंडे जिथे गुलाल तिथे. बीड नगर परिषदेच्या विजयाचे शिल्पकार म्हणून धनंजय मुंडे यांच्या नावानं आज बीडमध्ये एका नामांकित दैनिकात अगदी पहिल्या पानावर एक बातमी झळकली आहे आणि त्या बातमीमध्ये धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या विजयाचे शिल्पकार म्हणून सांगितले आहेत. खरंच धनंजय मुंडे हे बीड नगर परिषदेच्या विजयाचे शिल्पकार आहेत काय? बीड राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जो अंतर्गत संघर्ष चालू होता त्या संघर्षामध्ये या बातमीचा जर आधार घेतला आणि ही बातमी जर सत्य मांडली तर धनंजय मुंडे यांनी अंतर्गत जो संघर्ष चालू आहे त्या संघर्षात आपली तलवार म्यान केली आहे का? आणि जर वाटाघाटी धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली बीडमध्ये चालू होत्या तर मग योगेश क्षीरसागरांनी खरोखर धनंजय मुंडे यांचं का ऐकलं नाही? आणि जर कमळ जर या बीड शहरामध्ये निवडून आलं असतं तर धनंजय मुंडे यांची जी आज बातमी आली आहे, धनंजय मुंडे जिथे गुलाल तिथे, तशी ती पराजयाचं सुद्धा म्हणजे जबाबदारी घेणारी बातमी त्यांच्या नावानं आज पहिल्या पानावर झळकली असती का? माजलगावमध्ये प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडे यांना बोलवलं नाही प्रचाराला, यामुळं त्या ठिकाणी हे प्रकाश सोळंकेंचं जे घड्याळ चिन्ह होतं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्ह हे तिसऱ्या क्रमांकावर फेकलं गेलं. पण मग धनंजय मुंडे माजलगावला गेले नाही म्हणून ते तिसऱ्या क्रमांकावर फेकलं गेलं, तर धारूरमध्ये ते पहिल्या क्रमांकावर कसं काय आलं? मग धनंजय मुंडे जसे माजलगावला त्यांना बोलावणं नव्हतं तसंच त्यांना धारूरला पण नव्हतं, मग धारूरमध्ये घड्याळ पहिल्या क्रमांकावर कसं आलं? आणि बीडमध्ये जर अमरसिंह पंडित आणि विजयसिंह पंडित यांनी धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली जर ही बीड नगर परिषद जर लढवली असेल किंवा रणनीती व्यूहरचना आखली असेल तर मग बीडमध्ये जसा विजय मिळवला, जशी आखणी केली, तशी गेवराईमध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांची जी आखणी आहे, नेतृत्व आहे किंवा जो त्यांचा म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं सुद्धा तशी आखणी केली गेली होती का? मग केली गेली जर नसेल तर मग माजलगावमध्ये नाही झाली, धारूरमध्ये नाही झाली, गेवराईमध्ये जर झाली नसेल तर ती बीडमध्ये, एकट्या बीडमध्येच ती खरोखर धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली बीडच्या ज्या राजकीय व्यूहरचना आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती झाली असेल का? याविषयी आज आपण अगदी सविस्तर असं विश्लेषण पाहणार आहोत.
धनंजय मुंडे जिथे गुलाल तिथे या आशयाची बातमी आज नामांकित अशा एका दैनिकाच्या पहिल्या पानावर झळकली आहे आणि त्यामध्ये असा त्या बातमीचा आशय आहे की प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडेंना प्रचाराला येऊ नका म्हणून सांगितलं आणि त्याचा परिणाम असा झाला की त्या ठिकाणी घड्याळ हे तिसऱ्या क्रमांकावर गेलं. धनंजय मुंडेंना तिथे जर बोलावलं असतं तर घड्याळ विजयी झालं असतं, पण प्रकाश सोळंके यांचा अहंकार तिथे नडला आणि त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडे जरी राज्याचे नेते असतील, स्टार प्रचारक असतील, तरी त्यांना माजलगावला काही पाठवू नका. म्हणून हीच गोष्ट कुठंतरी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पराजयाला कारणीभूत ठरली आणि त्या ठिकाणी तुतारी म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष त्या ठिकाणी विजयी झाला. मग तीच गोष्ट जर खरी मानायची जर ठरली तर मग धारूरमध्ये सुद्धा प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वामध्येच तिथे निवडणूक लढवली गेली होती. तिथे भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळच होतं आणि मग त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ तिसऱ्या चौथ्या क्रमांकाला न जाता ते पहिल्या क्रमांकानं कसं काय पास झालं आणि धारूरचा नगराध्यक्ष हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कसा काय झाला असेल? बरं, मग बीडमध्ये जर ह्या गोष्टी घडल्या तर गेवराईमध्ये सुद्धा या अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विजयसिंह पंडित यांनी ती जी राजकीय व्यूहरचना आखायला पाहिजे होती ती आखली नाही असं कसं म्हणायचं? म्हणजे जी व्यूहरचना गेवराईमध्ये रक त्यांनी आखली नाही आहे, जी रणनीती माजलगावमध्ये नाही आहे, जी रणनीती धारूरला नाही आहे, तीच धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली बीडच्या राजकीय वाटाघाटी अगदी शेवटपर्यंत चालल्या असं जे सांगितलं जात आहे याला काही अर्थ राहतो का? आणि जर यासाठी जो अर्थ म्हणजे जो आधार दिला गेला आहे त्यामध्ये की धनंजय मुंडेंचे विश्वासू शिलेदार, धनंजय मुंडेंचे विश्वासू शिलेदार म्हणजे जे परळी मतदारसंघातले आहेत, माजी आमदार संजय दौंड आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राजेश्वर देशमुख, म्हणजे या दोघांनी अक्षरशः परळीचे असून सुद्धा बीडमध्ये तळ ठोकला आणि बीडमध्ये तळ ठोकून त्यांनी धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली एकनिष्ठ असलेले फारुख पटेल असतील आणि अमर नाईकवाडे यांच्या सोबतीनं त्यांनी बीडमध्ये म्हणजे अमरसिंह पंडित आणि धनंजय मुंडे या दोघांच्या मार्गदर्शनाखाली विजयसिंह पंडित आणि हे धनंजय मुंडेंचे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि नेते यांनी बीडमध्ये शेवटपर्यंत वाटाघाटी केल्या. पण प्रश्न असा पडतो की या वाटाघाटी जशा परळीमध्ये यशस्वी झाल्या, परळीमध्ये घड्याळ आणि या कमळाची युती झाली आणि तिथं घड्याळ विजयी पण झालं, त्याचं श्रेय नक्कीच धनंजय मुंडेंना जातं. पण मग तिथे ज्या वाटाघाटी झाल्या तशा बीडमध्ये वाटाघाटी जर धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी शेवटपर्यंत चालू होत्या तर मग त्या वाटाघाटी यशस्वी का नाही झाल्या? आणि इथे वाटाघाटी म्हणजे शिवसेनेबरोबर नव्हत्या, भाजपबरोबर नव्हत्या, तर ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गतच चालू होत्या ना. म्हणजे योगेश क्षीरसागर यांच्याबरोबर ज्या वाटाघाटी चालू होत्या त्या पक्षांतर्गत विषय होता, तो शिवसेनेचा नव्हता आणि तो दुसऱ्या भाजपचाही नव्हता. मग योगेश क्षीरसागर यांनी धनंजय मुंडे यांचं नेतृत्व मान्य केलेलं होतं, कारण विधानसभेपासून धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांनी विधानसभेची निवडणूक सुद्धा बीडमध्ये लढवली आहे. मग इतके विश्वासू असलेले क्षीरसागर त्यांनी या वाटाघाटीमध्ये धनंजय मुंडे यांच्या शब्दाला मान का दिला नसेल? का धनंजय मुंडेंचा म्हणजे इथे प्रयत्न कमी पडले? याला नेमकी कारणं काय असतील? बरं, धनंजय मुंडे हे बीड नगर परिषदेच्या विजयाचे शिल्पकार आहेत, मान्य आहे. मग जसं पंकजाताई मुंडे यांनी जे कमळाचे विजयी उमेदवार आहेत त्या सर्वांचं अभिनंदन केलं, त्या विजया या बीडमध्ये आतापर्यंत न फुललेलं कमळ फुलल्याचा त्यांनी आनंद व्यक्त केला, त्यांचा सत्कार केला. मग तसे धनंजय मुंडे हे अमरसिंह पंडित, विजयसिंह पंडित, हे राजेश्वर देशमुख, संजय दौंड, फारुख पटेल, अमर नाईकवाडे यांचा सत्कार आणि त्या विजयी उमेदवारांचा सत्कार कधी करणार आहेत का? ही सगळी मंडळी परळीला जाऊन धनंजय मुंडेंना अगदी म्हणजे या यशाचे शिल्पकार, या विजयाचे शिल्पकार म्हणून परळीमध्ये जाऊन त्यांचा नागरी सत्कार करणार आहेत का? नेमकं या बातमीचा अर्थ काय आहे? ही बातमी म्हणजे धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच पुन्हा शांत राहण्याचा निर्णय घेतला आहे का? त्यांनी आपली जी काँग्रेस या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत त्यांनी जी त्यांचा संघर्ष चालू होता आणि त्यांना निर्णय प्रक्रियेतून बाजूला ठेवलंय असं स्पष्ट दिसत होतं. त्याचाच दबाव म्हणून असंही सांगितलं गेलं की धनंजय मुंडे हे अमित शहांच्या भेटीला गेले त्यावेळी सुद्धा बातम्या अशा आल्या की धनंजय मुंडे हे कदाचित पक्षांतर करण्याच्या तयारीत असावेत किंवा माणिकराव कोकाटे यांचं जे रिक्त झालेली जागा आहे ती पदरात पाडून घेण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्यावेळी त्या संदर्भात मुंडेंनी स्पष्टीकरण दिलंय आणि अजितदादांनीही दिलंय. पण जर खरोखर ते तिथं गेले त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख असलेल्या अजित पवारांना सुद्धा त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागतं. याचा अर्थ आपले पक्ष प्रमुख किंवा जे नेते प्रमुख अजितदादा पवार यांच्याबरोबर सुद्धा त्यांचा अंतर्गत धुसफूस किंवा अंतर्गत संघर्ष चालू होता याचं ते द्योतक नव्हतं का? आणि आता धनंजय मुंडे यांनी जी संघर्षाची तलवार म्यान केली आहे याला म्हणजे नेमकं याच्या पाठीमागं कारण काय असू शकतं? पंकजा मुंडे यांनी जर या ठिकाणी कमळ फुलवण्यात यश मिळालं असतं त्यांना, तर धनंजय मुंडे यांच्या नावानं जी आज बातमी आली आहे, म्हणजे जर बीड नगर परिषदेचा भाजपचा उमेदवार विजयी झाला असता तर पराजयाचे जबाबदारी किंवा पराजयाच्या ज्या काही जबाबदाऱ्या त्या घेण्यामध्ये किंवा ती धनंजय मुंडे यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली असती का? याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.